मुंबईकरांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी, मुंबईतल्या काळबादेवीतल्या धूर ओकणाऱ्या चिमण्या हटवण्यात येणार आहेत. मुंबईतील प्रदूषणाच्या प्रश्नावरून हा निर्णय झाल्याचं समजतंय. धुरामुळे रहिवाशांची घुसमट होतीये अशा पद्धतीच्या तक्रारी रहिवाशांनी देखील दाखल केल्या होत्या. चिमण्या हटवण्याला काही संघटनांनी मात्र विरोध केलाय. मुंबईतल्या प्रदूषणाचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आल्याचं आपण पाहतोय. या अनेक व्यापार उद्योगांसाठी वापरण्यात येणाऱ्या या चिमण्या आहेत. याच्या आधी आपण पाहिलं होतं की अनेक हॉटेल व्यावसायिक असतील, बेकरी व्यावसायिक असतील, त्याच्या संदर्भात देखील हा निर्णय झालेला होता. आणि आता जे छोटे छोटे सोन्याची आणि सोने चांदीचे व्यापार करणारी जी लोकं आहेत यांच्या इथून सुद्धा अशा पद्धतीचा चिमण्यांचा वापर होतो. धूर बाहेर सोडण्यात येतो आणि या धुरामुळे अनेकांची घुसमट होते. चिमण्या हटवण्यावरून काही संघटनांनी विरोध केलेला आहे. त्या संघटनांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांनी.
मुंबई महानगरपालिकेने ज्या दागिने जे घडवतात त्या ठिकाणी झवेरी बाजार असेल, या ठिकाणी भुलेश्वर असेल, या ठिकाणचे जे ज्वेलरी वाले आहेत त्यांना जे ते एक त्यांच्या ज्या चिमण्या आहेत त्याच्यापासून जे तो धूर होतो आणि प्रदूषण होतं, त्यामुळे इथल्या स्थानिक रहिवाशांनी ते जे ते इथल्या चिमण्या हटवल्या जाव्यात आणि त्यामुळे इथल्या रोजगाराचा जो प्रश्न आहे तो निर्माण झाला आहे. त्यामुळे आपल्यासोबत बोलण्यासाठी मयूर कांबळे आहेत.
काल जे महानगरपालिकेने मीटिंग झाली त्या मीटिंगचा मुद्दा असा होता की shifting of goldsmith from Kalbadevi and Bhuleshwar. त्या व्यतिरिक्त दुसरा मुद्दा हा नव्हता, म्हणजे चिमणीचा नव्हता की काही नव्हता. पण आम्हाला आपलं सांगायला असं वाटतंय की जर ही चिमणी लावल्या आहेत तर चिमण्यांबरोबर ह्यांनी फिल्ट्रेशन प्लांट पण लावलेले आहेत व प्रत्येक वेळी जेव्हा ही महानगरपालिका असेल किंवा पोल्युशन कंट्रोल बोर्ड असेल यांच्याकडे कंप्लेंट आल्या आहेत, नॉर्मल रेसिडेंटच्या कंप्लेंट आल्या आहेत, कोणाच्याही कंप्लेंट आल्या आहेत, तर आम्हाला पोल्युशन कंट्रोल बोर्डनी ना ग्रीन कॅटेगरी सर्टिफिकेट दिलं आहे प्रत्येक सुवर्णकारला. आज अचानकपणे तुम्ही बोलाल की आम्हाला शिफ्ट करायचं आहे तर हा कारागीर जाणार कुठे? याच्या हातावरती पोट असणारा कारागीर आहे, हा कुठेच उठून जाऊ शकत नाही ना उद्या.
नक्की नगरपालिकेची, बृहन्मुंबई महानगरपालिकेची काय भूमिका असणार आहे ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट शिवनारायणचा मी महेंद्र जोईल, Jai Maharashtra News, Mumbai.